रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची यंदा 134वी जयंती जगभरामध्ये साजरी केली जाते. त्यामुळं देश विदेशामध्ये सर्वत्र उत्साहाचं वातावरण पाहायला भेटतंय. धाराशिव जिल्ह्यातील एक मराठा ऑटो चालक युवकानं अनोख्या पद्धतीनं बाळासाहेबांची जयंती साजरी करून गेल्या 6 वर्षापासून समाजाला एकात्मतेचा संदेश देण्याचा प्रयत्न करत आहेत. कोण आहे हा मराठा तरुण ज्याचं दिवसभराचं उत्पन्न केवळ 300 रुपये, पण सामाजिक कार्यामध्ये आपल्या उत्पन्नाच्या तिप्पट पैसे खर्च करून देतोय समाजाला तो एकतेचा संदेश. पाहूया सविस्तर वृत्तांत.
हा आहे बाळासाहेब बाबूराव मुगळे. 12वीपर्यंत शिक्षण झाल्यावर आर्थिक बिकट परिस्थितीमुळे शिक्षणाला सोडचिठ्ठी दिली आणि ऑटो चालवून घराला आर्थिक आधार देण्यास सुरुवात केली. परंतु ऑटो चालवताना वेगवेगळ्या प्रवाशांसोबत आलेले अनुभव, जातीय तेढ, धार्मिक विषमता या मराठा तरुणाला टोचू लागली. जरी शिक्षण केवळ 12वीपर्यंत झाले असले तरी संस्कार मात्र सर्व धर्म समभावाचा असल्यामुळे आपल्या राहत्या घरी त्यांनी आपल्या परिसरातील शाळकरी विद्यार्थ्यांना एकत्रित करून सर्व महापुरुषांची जयंती साजरी करण्यास सुरुवात केली. या निमित्ताने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊ वाटप करत शैक्षणिक प्रबोधन करण्यास सुरुवात केली. या कामी त्यांच्या पत्नी प्रीती मुगळे यांच्यासह आई वडील यांची देखील साथ लाभत असते. फायनान्स कंपनीकडून कर्जावर घेतलेली ऑटो त्यात दुष्काळी वातावरणाने आणि महागाईने जगणे कठीण झालेले असून त्यातूनही एक सामाजिक परिवर्तनाचा ध्यास मनी घेत विद्यार्थ्यांना शाळेची गोडी लागावी, त्यांच्यात महापुरुषांच्या विचारांची रुजवण व्हावी या उदात्त हेतूने सामाजिक कार्य करत बाळासाहेब मुगळे यांचे सामाजिक कार्य विशेष कौतुकास्पद आहे.
लहान मुलाला काय तर असं वह्या, पेना, असं पुस्तक, शाळेची आवड व्हावी म्हणून वाटप करतो आम्ही लहान लेकराला बोलावून.
शाळेची आवड व्हावी.
ही संकल्पना कुणाला सुचली, म्हणजे कोणाची आयडिया होती व अशा पद्धतीने आपण करणं चांगलं राहील?
हे आमच्या घरचे ह्यांच्या.
मिस्टर.
मग काय काय विद्यार्थ्यांना काय काय वाटप करतं?
वह्या, पेना, काहीतरी असं शाळेचे साहित्य, खाऊ असं सर्व प्रमाणात वाटप करतो.
कसं वाटतं बाबासाहेबांची जयंती साजरी करताना, काय वाटतं, तुमच्या मनात काय भाव येतात?
चांगलं वाटतं, आनंद वाटतं सगळ्यांना. काहीतरी लोकांनी उद्देश घ्यावा, लेकरांनी, लहान लेकरांनी,
सर्व समाज एकत्र
सर्व समाज एकत्र यावा म्हणून.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. नमस्कार, मी बाळासाहेब बाबुराव मुगळे. मी गेल्या 4-5 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उत्साहानं घरी साजरा करतो.
ह्यामागे माझा उद्देश की सर्व समाज एकत्र यावे व मुलांना शाळेची आवड लागावी, शाळेत जावे. त्यांनी ऑटो चालवतो, ऑटोमध्ये मला भरपूर प्रवासी भेटतात, म्हणजे त्याच्यामध्ये दिसून येत नाही हर एकामध्ये, म्हणजे एकदम असा म्हणजे एकत्र येण्याचा काहीच त्यांच्यामध्ये दिसत नाही. म्हणून मला असं वाटतं की
नेमका काय तुम्हाला अनुभव आला होता?
एक म्हणजे कसं समजामध्ये जाती, असं मी ह्या जातीचा त्या जातीचा, कारण मला जसं शिकवण आहे, मला कसं मी बाबासाहेब आंबेडकरांचा म्हणजे विचारावर चालतो, त्यांचे विचार भरपूर म्हणजे म्हणजे जसं त्यांनी म्हणजे लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतात, थोडंफार मी पण तसं प्रयत्न करतो की सर्व समाज एकत्र यावे, जाती म्हणजे जाती जातीमध्ये भांडण होऊ नये.
जय भीम, जय भीम, जय भीम.
कारण जसं आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरा करतो, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेबांची पण जयंती साजरा करतो. कारण त्यांनी पण आमचे भाऊच आहेत. कारण दलित म्हणजे कोण, त्यांनी पण आमचे भाऊच आहेत. समाजामध्ये पण हे कळत नाही लोकांना, कारण मी ह्या जातीचा, मी त्या जातीचा, ह्याच्यामुळे भांडणं होतात जास्त. त्याच्यामुळे आम्ही जयंती साजरा करतो, कारण ह्या आमच्यामुळे तर म्हणजे चार लोक तर त्यांच्या तर डोक्यामध्ये प्रकाश पडेल की बाबा हा मराठ्याचा राहून डॉक्टर बाबासाहेबांची जयंती करतो. मला तर सर्वजण असं करावे, कारण त्यांनी पण आपलेच आहेत. तर त्यांच्या संविधानामुळे तर आपण सध्या जगू शकलो. कारण मला सांगा, ड्युटी आपण करतात, त्यांच्या संविधानामुळे आपण 8 तास ड्युटी करतो सध्या. हा, त्यांनी नसती तर सध्या लई अवघड होत होतो. हेच माझं सांगण्याचा प्रयत्न आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सर्वजण करावी. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे सर्व देश चालतो.
मराठा ऑटो चालक युवकाच्या या अनोख्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त होणारे उपक्रम पाहता ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या वतीने संपूर्ण मुगळे परिवाराचा सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनचे अध्यक्ष सत्यनारायण जाधव, ॲडव्होकेट खाजा शेख, ॲडव्होकेट हिराजी पांढरे, महेश कोळी, राजू भालेराव, रविकांत गायकवाड, किशोर बसगुंडे, अशोक सुरवसे, कृष्णा जाधव, मोहन गायकवाड आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
ज्यावेळेस मी या घरी पोचलो आणि महापुरुषांची जयंती अनेक लोक आपल्या आपल्या समाजाप्रमाणे वाटून घेतल्यासारखं साजरा करत असतात, पण आज रोजी मला वाटलं खरंच या समाजामध्ये क्रांती झालेली आहे की आज या मराठा तरुण, एक ऑटो चालवणारा तरुण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरा करतो आणि त्यामध्ये एक सर्व धर्म समभाव असा एक संदेश समाजामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि यावरून असं दिसतंय की खरंच बाबासाहेबांना अपेक्षित जे काय क्रांती झालेली दिसली मला आज, खरंच हे कौतुकास्पद आहे. बाबासाहेबांच्या अपेक्षेमध्ये जी काही क्रांती होती, शैक्षणिक क्रांती, समाजामध्ये जे काय सामाजिक एकोपा एक करण्यासाठी जी क्रांती होती, ते बाबासाहेबांच्या विचाराची जी क्रांती आहे, आज खरंच ही क्रांती झालेली उमरग्यामध्ये मला दिसून आलेली आहे. आणि अशा महापुरुषांचे विचार या उमरगा शहरामध्ये असंच पसरत जावं आणि असे जे आम्ही जे ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशन व प्राध्यापक शामराव रघुनाथराव वाचनालय मुळज यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही जे वाचन संस्कृती किंवा महापुरुषांचे विचारांची पेरणी आम्ही जे करत असतो, ती केलेली पेरणी आणि ते विचार आज आम्हाला ते एक फायदा मिळाला. त्याचंच एक उदाहरण म्हणजे आज या मराठा तरुणाने जे काय आंबेडकर साहेबांची जे काय जयंती साजरा केलेली आहे, ते आम्ही केलेल्या कार्याचं यश मला दिसून आलेलं आहे. आणि शस्त्राच्या आधाराने झालेली क्रांती आणि शिक्षणाने झालेली क्रांती यामध्ये जे फरक आहे, ते फरक मला आज इथं दिसून आलेला आहे. एक महापुरुषांचे विचार एखाद्या समाजामध्ये एकत्रित न राहता अनेक समाजामध्ये ती क्रांती विखुरलेली आहे आणि असे समाजामध्ये महापुरुषांचे विचार जर प्रसारित केले गेले आणि पसरवले गेले तर समाजामध्ये एक एकोपा तयार होईल आणि समाजामध्ये एक एकात्मतेची भावना तयार होईल. अशा या उदाहरणावरून मला दिसून आलेलं आहे.
उमरगाव लोहारा तालुक्यात असलेली वाचन संस्कृती व सामाजिक कार्य व सामाजिक एकता याचं प्रतीक आज उमरगा या शहरामध्ये बाळासाहेब मुगळे यांच्या घरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एक आगळी वेगळी संकल्पनेतून जयंती साजरी करत असलेली दिसून आली. मला खरंच अभिमान वाटतो. मला या ठिकाणी उमरगा शहरात त्यांच्या घरात कुटुंबात येण्याचा योग आला. ही आगळी वेगळी संकल्पना समाजामध्ये करत असलेले डॉक्टर साहेबांचे विचार रुजवत असलेले ही एक उल्लेखनीय कार्य आणि आम्ही राबवत असलेलं कार्य या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी दिसून आलेलं आहे.
मला खरंच आज खूप अभिमान वाटतो. बाबासाहेबांची जयंती आज वेगळ्या पद्धतीने साजरी केलेली आहे. या तरुणांचं कार्य निश्चित अभिनंदनीय आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.